नमस्कार, मी Rahul Kulkarni. आमच्या विश्वासार्ह कामामुळं एक चांगली गोष्ट काय होत असेल तर वेगवेगळे शासकीय कागदपत्र आमच्याकडं पाठवली जातात, चांगल्या भावनेनं पाठवली जातात आणि आम्ही त्याचा सदुपयोग पण करतो. <clears throat> काल रात्री 9 वाजल्यापासून ते आज सकाळपर्यंत रोहित आर्या प्रकरणातली अनेक कॉन्फिडेन्शियल कागदपत्र माझ्या हातात आली आणि मला त्याचा सगळा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की शिक्षण विभाग किंवा तत्सम मंडळी हे रोहित आर्याला आम्ही ओळखतच नव्हतो, आम्ही त्याला कामच सांगितलेलं नव्हतं, त्याची जी अप्सरा काय मल्टी मीडिया एजन्सी आहे वगैरे त्यांना ओळखत नव्हतो असं ते म्हणूच शकत नाहीत. इथपर्यंत तो कागदपत्रांचा प्रवास आहे. त्यांनी अत्यंत चुकीची गोष्ट केली. ज्या पद्धतीनं त्यांनी स्वतःच एका रा नावाच्या स्टुडिओमध्ये बोलवलं मुलांना, तुम्हाला कुठे काम द्यायचं वगैरे असं म्हणून, आणि त्यांना ओलीस ठेवलं आणि त्याची परिणिती याच्यातच होणार होती. जे कोण लोक एन्काउंटरवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत त्यांनी तिथे एक जरी चुकीची गोष्ट घडली असती, एक जरी चिमुरड्याचा मृत्यू झाला असता तर सरकारला उभं आडवं फाडलं असतं आणि ते कामच आहे त्यांचं. पण प्रत्येक वेळेला केवळ आरोपच करायचे असं म्हणून नव्हे, तात्कालीन स्थिती काय आहे, बरं पोलिसांनी काही त्याला पूर्ण ओळखलेलं नाही, पोलिसांचा काही अंतस्थ हेतू पण नाही की त्याला ठरवून मारायचंय किंवा तो काही असा कुणाच्या मागेच लागलेला आहे वगैरे असं पण नाहीये. त्यामुळं जेन्युइनली पोलिसांनी पवईच्या त्या ठिकाणी ती घडलेली घटना नीट समजून घेतली आणि त्याप्रमाणे कारवाई केली. त्यामुळे पोलिसांचं आधी अभिनंदन. आता त्याच्यात मतभेद असू शकतात की आणखी थोडं निगोशिएशन करता आलं असतं का, कारण we are not expert. तात्कालीन स्थितीमध्ये काय प्रसंग तिथे उद्भवला असता, ते जो दोन ज्येष्ठ नागरिक, ती छोटी चिमुरडी मुलं, त्यांचे बळी गेले असते का, कारण त्यांनी केमिकल तिथे लावलं होतं, सेन्सर लावला होता असं वगैरे म्हणतात. तर मग मात्र आपण सरकारची अक्षरशः चिरफाड केली असती, पोलीस डिपार्टमेंटची चिरफाड केली असती. त्यामुळे फॉर that matter त्याला ज्या पद्धतीनं त्यांनी कृती केली ती साफ चुकीची आहे आणि त्यानंतर त्याचा जो एंड झाला तो ह्याच्यापेक्षा काही वेगळा झाला असता का याबद्दल एक्सपर्ट त्याची मतं देतील. पण आत्ता झालेल्या एन्काउंटरबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करणं सर्वथा अयोग्य आहे. हे सगळं सांगितल्यानंतर सुद्धा एक गोष्ट लक्षात येते की तो त्या फ्रस्ट्रेशनला केवळ सरकारमधल्या अनागोंधीमुळं तिथपर्यंत पोहोचला, याच्यात काहीही दुमत नाही. मी ही सगळी कागदपत्र बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की साधारणपणे त्याचा भाव काय, निष्काळजी मुक्त महाराष्ट्र हा शब्द लक्षात ठेवा, निष्काळजी मुक्त महाराष्ट्र करायचा आहे त्याला. किती मुलांना घेऊन, 38,000 मुलांचं ओरिएंटेशन करायचं, त्यांना सांगायचंय, समजावून सांगायचंय, काम करून घ्यायचंय. काय काम करून घ्यायचंय, तर त्यांना स्वच्छतेचं महत्त्व समजून सांगायचं. आणि ते कसं करणार होता, तर त्याची एक let's change नावाची NGO आहे, त्या NGOच्या माध्यमातून तो हे करणार होता. ते त्यांनी व्यवस्थित प्रेझेंटेशन दिलं होतं आणि माझ्याकडे जे दोन कॉन्फिडेन्शियल कागदपत्र आहेत त्यात दिसतंय की मुख्यमंत्र्याचे OSD म्हणून श्री अमोल शिंदे काम करत असतील, त्यांचं नाव आहे, काही लोकांच्या नोटिंग्ज आहेत, कदाचित ती मंत्री दीपक केसरकर यांची नोटिंग आहे, ज्या नोटिंगमध्ये ते म्हणतायत की तात्काळ कारवाई करावी आणि एक प्रस्ताव दिलाय. तो 4 कोटी 49 लाख रुपयाचा प्रस्ताव आहे. त्याच्यामध्ये किती मनुष्यबळ लागेल, काय काम करायचं, किती गाड्या लागतील, कसं ट्रेनिंग होणार, कसं मॉनिटरिंग होणार, कसे व्हिडिओ बनणार, ते कोण मॉनिटर करणार, या सगळ्यांचे तपशील आहेत. भावना चांगली आहे की मुलांना ह्या संदर्भामध्ये माहिती व्हावी, ज्ञान व्हावं, स्वच्छतेचं महत्त्व कळावं. आणि बहुधा असं दिसतंय की त्यांनी गुजरातमध्ये काहीतरी काम केलेलं आहे. त्याचा दावा आहे की तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या कामाचं कौतुक केलंय. माझी शाळा स्वच्छ शाळा किंवा मुख्यमंत्र्यांची स्वच्छ शाळा नावाचं ते कॅम्पेन होतं. एक्झॅक्टली हा प्रस्ताव आल्यानंतर असं दिसतं आहे की त्या प्रस्तावाचं प्रॉपर व्हॅल्युएशन झालं की नाही याची, किंवा आता जे डिपार्टमेंटमधले वेगवेगळे कागदपत्र आहेत ते पाहता मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी ह्या योजनेचं प्रचंड कौतुक करत, कारण त्यांना माहितीच नव्हतं की असं काही आहे. ते म्हणतायत त्यांच्या 1.5-2 मिनिटाच्या क्लिपमध्ये की त्यांना दीपक केसरकर यांचं कौतुक वाटलं तात्कालीन मंत्र्याचं, कारण त्यांना माहिती नव्हतं. ते म्हणाले की 38,000 का? मग नाही, नंतर कळलं की 38 लाख विद्यार्थ्यांचं ओरिएंटेशन होणार आहे. त्यावेळेला रोहित आर्या तिथं आहे, त्याची मिसेस तिथं आहे आणि ह्या सगळ्याच्या माध्यमातनं ह्या उपक्रमाचं त्यांनी भरभरून कौतुक केलं. आणि माझा आक्षेप तिथं आहे, जेव्हा एखादा उपक्रम तुम्ही राबवता, त्या उपक्रमामध्ये एखादी NGO काम करते, तेव्हा त्या NGOच्या मूल्यमापनाबद्दल, कारण काय आहे, आपल्याकडे जे मधल्या काळामध्ये शैक्षणिक मूल्यमापनाचे जे वेगवेगळे अहवाल येतात, त्या अहवालाबद्दल पण शिक्षण विभागामध्ये आक्षेप आहे. आक्षेप काय आहे की ते अहवाल कोण बनवतं, त्या अहवालाचं मॉनिटरिंग काय होतं, खरोखर विद्यार्थ्यांना ती प्रश्नचिन्ह प्रश्नावली जाते का, त्या प्रश्नावलीचा नुसार महाराष्ट्राचं व्हॅल्युएशन करताना त्याचे काही टप्पे होतात का, कुणालाच काय माहिती नसतो. म्हणजे असंख्य शिक्षक संघटनेचे सदस्य असलेले लोक असं म्हणतात की काय ते महाराष्ट्रात काय प्रयास वगैरे त्यांचे जे वेगवेगळे अहवाल येतात त्या अहवालाबद्दल आम्हाला खरोखर माहिती नसतं, कोण येऊन कधी मूल्यांकन करून जातं तेच कळत नाही. आणि चित्र महाराष्ट्राचं उभं राहतं की महाराष्ट्र याच्यात मागं आहे किंवा याच्यात पुढं आहे किंवा याच्यात अमुक आहे किंवा ढमुक झालेलं आहे, पण ते खरोखर झालं का ह्याबद्दलची यंत्रणाच नसते. त्यामुळं पहिला आक्षेपाचा भाग जर नोंदवायचा असेल तर हा आहे की स्वतः शिक्षण विभागाकडे इतकं मोठं मूल्यांकन करून घेणारी यंत्रणा आहे, त्या यंत्रणेतनं ते काम न करून घेता तुम्ही एका वेगळ्या NGOला ते काम का दिलंय, आणि जर दिलं असेल तर मग त्याचे पैसे का नाही दिले? कारण नंतर रोहित आर्याच्या फ्रस्ट्रेशनची पातळी मी बघतो, 2023ला पत्र आहे, 2024ला पत्र आहे, 2025ला पत्र आहे. पत्र काय? माझे पैसे द्या, मी काम केलंय. आणि दोन महत्वाचे आक्षेप आहेत रोहित आर्याचे, आणि ते आक्षेप असं दाखवतात की याच्यामध्ये जे घडले त्याच्यापेक्षा बरंच आहे. पैसे मिळाले नाही ते तर फ्रस्ट्रेशन आहेच. नंतरची माहिती अशी कळाली की तो हाजी मस्तानच्या मुलाचा मित्र आहे.
आर्थिकदृष्ट्या तो बरा आहे, म्हणजे असं पण नाही की त्याला फक्त पैशासाठीच फ्रस्ट्रेशन यावं. त्याचं फ्रस्ट्रेशन का आलं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तो इथे कोथरूडमध्ये राहत होता. त्याचे आईवडील कर्वेनगरमध्ये, दोन्ही तसा एलिट वर्ग आहे, तिथे राहत होते. आणि त्याच्या आजूबाजूला जे पुणे मिररनी छापलंय त्याप्रमाणे तिथे आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना तो खूप चार्मिंग, काम, कंपोज वाटतोय आणि तो लोकांशी हसत खेळत आहे. त्यामुळे मनोरुग्ण त्याला ठरवण्याचा जे प्रयत्न करतायत तर ते त्या सोसायटीतल्या रहिवाशांच्या मते साफ चूक आहे. तो काही मनोरुग्ण नव्हता. मी जर आता कोटच वाचून दाखवला पुणे मिररचा, तर पुणे मिररच्या याच्यामध्ये तिथल्या नागरिकांनी असं म्हटलेलं आहे की तो जो आहे तो चार्मिंग, काम, पोलाईट असा होता. हे पुणे मिररनी तिथे असलेल्या लोकांचं मत नोंदवलंय आणि त्यापैकी कोणालाही तो मनोरुग्ण आहे असं वाटत नाही. अर्थात मानवी मन इतकं कॉम्प्लिकेटेड आहे की त्याचा समोरासमोर बसलेल्या लोकांचा तुम्ही फार त्याच्याशी 24 तास संपर्कात असाल तरच त्याचा अंदाज येऊ शकतो. सो हे क्लिअर झालं. त्याचे आईवडील सुद्धा चांगल्या सोसायटीमध्ये राहतो. त्याची मिसेस बहुतेक कुठल्या तरी राष्ट्रीयकृत बँकेमध्ये कामाला आहे. त्यामुळे तो आर्थिकदृष्ट्या तो फार अडचणीत आहे आणि म्हणून त्यानं ते टोकाचं पाऊल उचललं असं नाही. माझ्या मते दुसरं कारण आहे. ते कारण आहे ते त्याच्या पत्रात त्यांनी लिहिलेलं आहे की कष्ट माझं, संकल्पना माझी, माणसं माझी, मूल्यांकन मी केलं, महाराष्ट्र पुढे जावा हा दृष्टिकोन माझा, पण पैसे दुसऱ्याला तुम्ही दिले. कोण ते लोक आहेत? त्याच्यात खरं गणित गुंतलेलं आहे की तो इथपर्यंत कसा आला? ते त्याने त्याच्या पत्रात लिहिलं, जे कॉन्फिडेन्शियल पत्र मी वाचलं. आणि पुढे त्याच पत्रात तो म्हणतो की मी 16 दिवस उपोषण केल्यानंतर मला 25% रक्कम अनामत जी होती माझी, म्हणजे जे काही ठरलं होतं त्यातली 25% रक्कम दिली, ती दीपक केसरकर यांनी वैयक्तिक दिली. कोण असा मंत्री असतो की जो वैयक्तिक पैसे देतो? का देतो तो? म्हणजे काय दीपक केसरकर यांना याच्यातनं सुटका हवी होती, हा रोजच त्रास देतोय म्हणून त्यांनी केलं का? मला असं सांगितलं गेलं शिक्षण विभागात की तो 2:30-2:30 वाजता दीपक केसरकरांच्या केबिनच्या बाहेर रात्री 2:30 वाजता लोकांनी पाहिलेला आहे. 5-5 तास तो बसून राहायचा. म्हणजे त्याला त्या आपलं काम दुसऱ्याच्या कोणाच्या नावावर खपवलं गेलं याचा राग आलेला होता असं दिसतंय. आणि पुढे त्यांनी जे वाक्य वापरले ते अधिक महत्वाचं. तो म्हणाला की विद्यमान शिक्षण मंत्री श्री दादा भुसे, त्यांचे जे शिक्षण विभागाचे सचिव आहेत, त्यांना मी अनेक वेळेला भेटण्याचा प्रयत्न केला, मला कोणी भेट दिली नाही. ते हे फ्रस्ट्रेशन आहे. आणि मी नेहमी म्हणतो की ही जी जेनझी आहे, कारण त्याला 21 वर्षाचा मुलगा पण आहे, म्हणजे तसा तो 50 एक वर्ष वयोगटाचा असावा असं दिसतं आहे की लोकांच्या हातामध्ये जे डिजिटल साधनं उपलब्ध आहेत त्यातनं ज्या गतिमान पद्धतीने लोक काम करतायत, विमानाचं तिकीट बुक करण्यापासून ते अमेरिकेमध्ये व्हिसाला अप्लाय करण्यापर्यंत, ती गती आणि प्रशासन ज्या पद्धतीनं वागतं आहे ती मॅचच नाही होत. आणि ते फ्रस्ट्रेशन आहे. आणि ते फ्रस्ट्रेशन अशा अत्यंत चुकीच्या पावलाकडे जातं. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रकरणामध्ये व्यापक चर्चा व्हायला हवी. आणि मला खात्री आहे की याच्यामध्ये जे कोणी संबंधित लोक जबाबदार आहेत त्याला सरकार शासन करेल. नाही केलं तर मग अशा घटना ज्या स्पोरॅडिक वाटत असल्या तरी महाराष्ट्राच्या इतिहासात कधी न घडलेल्या घटना वारंवार होत राहतील. थांबूया.